ही कदाचित तालुक्यातली पहिली शाळा असावी की ज्यांनी माहिती अधिकार निमित्त माहिती अधिकार जनजागृती कार्यक्रम ठेवलाय. हे तर रिकामा कुटाणा कोणी सांगितलाय? <laughs> पहिलीच माहिती काय कमी आहे का? लोकशाही, आपण लोकशाही म्हणजे काय नेमकं आपण समजून घेऊ, म्हणजे आपण पुढे जाऊयात. सरांनी सांगितलेलं असते लोकशाही बाय the people, लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, डेमोक्रेसी. लोकशाहीची व्याख्या आपल्याला आधी समजून घ्यावी लागेल. आपण माणसं कशी आहोत बघा, लोकशाहीमध्ये दोन गोष्टीचा मूल्य अंतर्भाव करण्यात आलेला आहे. जसे अधिकार आहेत, आपण माहिती अधिकाराकडे पुढे जाऊ, अगोदर आपण अधिकार समजून घेऊ. अधिकार म्हणजे मला रोज शाळेत म्हणजे मला शिक्षण मिळालं पाहिजे, हा माझा काय आहे मूलभूत अधिकार आहे. पण त्याच्या अगोदर आपलं एक कर्तव्य आहे की मी शाळेमध्ये काय पाळली पाहिजे, शिस्त पाळली पाहिजे. माझं काय आहे ते कर्तव्य आहे. जसं माणसांना त्या सगळ्या गोष्टीच्या जगण्यासाठी घटनेमध्ये जसं अधिकार तसे मूलभूत काय आहे तर कर्तव्य सुद्धा आहे. कर्तव्य आहे की नाही? आणि कर्तव्य आपण विसरून जर अधिकार लाटत चाललो तर हे जमणार आहे का? नाही. म्हणून आपण अगोदर काय समजून घेऊया, कर्तव्य. बघा, कर्तव्य म्हणजे माझे कर्तव्य काय आहेत, माझ्यामुळे या देशाच्या कोणत्याही सार्वभौमत्वाला बाधा पोहोचणार नाही. दुसरी गोष्ट पर्यावरणाच्या दृष्टीने काय, माझ्यामुळे पर्यावरणाचं कोणतंही नुकसान होणार आणि ते जपण्याची जबाबदारी माझी, म्हणजे ते माझं काय आहे, कर्तव्य आहे की नाही. त्याचंच अधिकारात रूपांतर कसं होतं बघा, जर पर्यावरणाचं कोणी नुकसान केलं तर त्याच्यावर कायद्याच्या दृष्टीने काय होतं, गुन्हा दाखल केला जातो, त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला शिक्षा होते. बघा, जर आपण एखादा कायदा मोडला, कायदा मोडल्यानंतर आपल्याला काय होते, शिक्षा होते. म्हणजे उदाहरणार्थ आपण शाळेमध्ये शिस्त पाळली नाही, काय होईल, पनिशमेंट आहे की नाही? सर आपल्याला शिक्षा देतील, म्हणजे शिक्षा किंवा तू का चूक केली म्हणजे गुन्हा केला, म्हणजे या